सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
साई सूर्य नेत्रसेवा याची स्थापना 15 ऑगस्ट 1985 साली झाली आणि तेव्हापासून जगातील सर्व अत्याधुनिक सुविधा ग्रामीण भागातील लोकांना उपलब्ध व्हावी हा उद्देश ठेवून या संस्थेचा प्रवास सुरू झाला. यामध्ये जे जे जगातील सगळ्यात चांगलं नवीन तंत्रज्ञान असेल ते पहिल्यांदा नगरसारख्या छोट्या गावामध्ये आणण्याचं धाडस आम्ही करत गेलो आणि लोकांनी प्रतिसाद दिला. संपूर्ण भारतातनं आणि बाहेरूनही रुग्ण आपल्या नेत्र शस्त्रक्रियेसाठी मोठ्या विश्वासाने इथे येऊ लागले. तर ह्या 15 ऑगस्टला सुद्धा आता 39 वर्ष पूर्ण होऊन आता 40व्या वर्षात आपण पदार्पण करत आहोत. ह्या निमित्ताने 17 आणि 18 ऑगस्ट रोजी आपण लेझर नेत्र शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर लेझर नेत्र शस्त्रक्रिया ह्या विशेष करून आपल्याकडे ज्यांना मुलांना सैन्यात जायचं आहे, पोलीस भरती आहे, ज्यांना पायलट व्हायचं आहे, नेव्ही जॉईन करायची आहे आणि असे बरेच करिअर ज्याच्यामध्ये चष्मा असल्यामुळे त्यांना नकार दिला जातो. आणि मुली ज्यांचे लग्न व्हायला चष्म्यामुळे अडचण होते, त्याचप्रमाणे खूप लोकांना पर्सनॅलिटी ओरिएंटेड जॉब हवे असतात आणि त्यांनाही चष्म्यामुळे ते मिळत नाहीत. तर या सगळ्यांना आपण अतिशय सवलतीच्या दरामध्ये कॉन्ट्युरा हे नवीन लेझर शस्त्रक्रिया उपचार पद्धती जी आहे त्याचा उपयोग करून आपण -0.5पासून -20पर्यंत आणि +18पर्यंत कोणतेही चष्म्याचे नंबर आपण 16 पद्धतीच्या उपचार पद्धती एकाच छताखाली असणाऱ्या भारतातील काही मोजक्या उपचार केंद्रामध्ये आपण आहोत. आणि मला खात्री आहे की आत्तापर्यंत आपण जवळपास 2 लाखापेक्षाही जास्त अशा लेझर नेत्र शस्त्रक्रिया करून आपण युवकांना आणि दृष्टीदोष असणाऱ्यांना दिलासा दिला आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे 16,000 लग्नपत्रिका मुलींनी पाठवून त्याचा एक मोठा अल्बम आम्ही तयार केलेला आहे. तोही एक आनंदाचा क्षण आहे. आज आणखीन एका गोष्टीचा अभिमानानं सांगावंसं वाटतं की नेत्रदान ही चळवळ आपण आपल्या अख्ख्या महाराष्ट्रात आणि भारतामध्ये आपली साई सूर्य नेत्रसेवा आणि मानताना नेत्रपेढी ही ज्या पद्धतीने राबवते त्यालाही सर्वोत्कृष्ट नेत्रपेढीचा सन्मान आज आपल्याला मिळालेला आहे. या सर्व प्रवासामध्ये आपल्या सगळ्यांची मोलाची साथ आहे. तर आमचंही काहीतरी यामध्ये तुमच्या या गोष्टीची उतराई होण्याच्या दृष्टीने या शिबिराची परत आम्ही मांडणी केलेली आहे आणि मला निश्चित खात्री आहे की मागचे सर्व विक्रम मोडून परत आपण नवीन विक्रम या शिबिराच्या माध्यमातून उभारूया.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.